दो मिनट.
पोट खराब झाल्यावर घरच्या घरी कशी काळजी घ्यायची हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला जर एका दिवसामध्ये तीन वेळेसपेक्षा जास्त लूज स्टूल होत असतील तर आपण त्याला Diarrhoea म्हणतो. त्यामुळे आपल्या शरीरातलं पाणी कमी होत असतं. तर हे पाणी भरून काढण्यासाठी आणि शरीरात ते राहण्यासाठी नुसतं साधं पाणी पिऊन चालणार नाहीये. त्यासाठी तुम्हाला O R S घ्यावं लागणार आहे. O R S हे एका ग्लासामध्ये एक चमचा हे पावडर टाकायचं आणि जेवढ्या वेळेस शक्य होईल तेवढ्या वेळेस पित राहायचं. हे पॅकेट जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर हे O R S तुम्ही घरच्या घरी सुद्धा बनवू शकता. एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा साखर आणि एक चमटी मीठ टाका आणि ते ओ आर एसचं सोल्युशन पित राहा. बऱ्याच वेळेस पातळ संडास होत असेल तर आपले जुने लोक साबुदाणा खिचडी खायला द्यायचे, जे की अतिशय चुकीचं आहे. त्यामुळे आधीच नाजूक झालेल्या पोटावर ताण येऊ शकतो. शिवाय पोट खराब झालेले असताना दूध पिऊ नका, कारण या काळात तुम्हाला लॅक्टोजन इंटॉलरन्स तयार झालेला असतो आणि ज्यामुळे तुमचं पोट अजून जास्त खराब होऊ शकतं. शिवाय तुम्हाला जर मळमळ, उलटी झाल्यासारखं वाटत असेल तर टॅबलेट ऑन्डेम एम डी नावाची गोळी चार मिलीग्रामची मिळते, ती जवळच्या फार्मसीतून घेऊन या आणि ती एक गोळी जर तुम्ही तुमच्या जिभेवर ठेवली तर अर्ध्या तासाने किंवा पंचेचाळीस मिनिटांनी तुम्हाला होणारी मळमळ आणि उलटी थांबून जाईल. शिवाय तुमचं पोट जर दुखत असेल तर तुम्ही घरी असलेली टॅबलेट क्रोसिन ही घेऊ शकता, ज्यामुळे पोट दुखणे थांबून जाईल. हे सगळं करून सुद्धा जर लूज स्टूल हे दिवसातून सहा किंवा सात वेळेसपेक्षा जास्त होत असतील तर आपल्या जवळच्या डॉक्टरकडे जा आणि त्यांच्याकडून योग्य वैद्यकीय सल्ला घ्या. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.